बँकचे मॅनेजर सन्माननीय कुलकर्णी साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून. तर मार्गदर्शनासाठी तुम्हाला या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे लीड बँक, बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून स्टार रोजगार प्रशिक्षण देखील मोठ्या प्रमाणावर राबवले जातात. त्याच्यामध्ये जेवण, चहा, नाश्ता सगळ्या व्यवस्था असतात. विश्वकर्मा असून सुद्धा कोणती व्यवस्था याच्यामध्ये चहाची सुद्धा नाही. हे विशेष एवढी मोठी योजना असताना तर म्हणजे आम्ही या सगळं काय स्ट्रगल करतोय तुम्हाला सांगतोय. तर आमच्या परीने आम्ही चहा नाश्ता त्यांना देतोय आमच्याकडून. बाकीचे लोक त्यांचे त्यांचे डबे घेऊन येत आहेत आणि राहण्याची व्यवस्था इथे आहे. पण महाडची एक व्यक्ती यावेळेस सॅलरी मुक्कामी राहणार आहे. 5 दिवसांनी जाण्याला त्यांना जमणार नाही, पण तरी देखील ते एका विश्वासाने आपल्याकडे आलेले आहेत. सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. प्रधानमंत्री कर्ज योजना, मुख्यमंत्री कर्ज योजना एक चांगल्या योजना आहेत, त्याबद्दल पण सर मार्गदर्शन करतील. आणि भविष्यात तुम्हाला अजून कोणत्या संधी हव्या त्या संदर्भात सर देखील गाईड करतील. कारण सगळ्या बँकांना पूर्ण रायगड जिल्ह्यातल्या ते आदेश देऊ शकतात की व्यक्तींना कर्ज द्या, तर तो व्यक्ती लायक असेल तर. तुम्ही अनेक लोकांचे कर्ज बुडवलेले असतील तर सर आदेश देऊन मग सर काय करतील, असं होईल की चांगल्या व्यक्तीला सरांनी रेफर केलं नाही, असं सरांचं व्हायला नको. म्हणून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने कर्ज फेड परतफेड करणार असाल, सगळ्या करणार असाल तर खूप सुंदर सुंदर योजना सर तुम्हाला सांगतील. तुम्ही सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.